कोल्हापूर म्हटलं की पक्षापेक्षा गटातटाचं राजकारण हे आपसुकच आलं. पी एन गट, बंटी पाटील गट, महाडिक गट, मुश्रीफ गट, घाटगे गट, कोरे गट, माने गट आणि नरके गट असे एक ना अनेक गट या जिल्ह्यात सक्रिय आहेत. थोडक्यात काय तर जेवढे नेते तेवढे गट ही कोल्हापूरच्या राजकारणाची प्रमुख ओळख आहे. पक्ष कोणताही असो, कुठेही असो, इथं नेत्यांची आणि गटांची भूमिका महत्त्वपूर्ण ठरते. असाच गटांचा म्हणून ओळखला जाणारा मतदारसंघ म्हणजे करवीर. एकूण तीन तालुक्यात विभागला गेलेला हा जिल्ह्यातील मोठा मतदारसंघ आहे. याच करवीरमध्ये सध्या विधानसभा निवडणुकीचं वारं हे कसं वाहतंय, इथून कोण कोण इच्छुक आहेत आणि कोण बाजी मारू शकतं याचाच letsupp मराठीने घेतलेला हा ग्राउंड झिरो आढावा. करवीर विधानसभा मतदारसंघात तीन तालुक्यातील दोनशे पंच्याहत्तर गावांचा समावेश होतो. यात करवीरमधील एकशे दोन, पन्हाळा तालुक्यातील अडुसष्ट आणि गगनबावडा तालुक्यातील चौवेचाळीस गावांचा समावेश आहे. इथले काँग्रेसचे विद्यमान आमदार पी एन पाटील यांचं लोकसभा निवडणुकीच्या निकालापूर्वीच निधन झाले. त्यानंतर इथल्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी पी एन पाटील यांचे पुत्र rahul patil यांचं नेतृत्व मान्य केले. त्यामुळे तेच इथले उमेदवार असतील हे निश्चित आहे. त्यांच्यासह काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आणि आमदार सतेज पाटील, शिक्षक आमदार जयंत आसगावकर, शेकापचे संपतराव पवार, शिवसेनेचा ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष व्ही पी पाटील असे नेते महाविकास आघाडीकडे आहेत. पण या मतदारसंघात महायुतीच्या नेत्यांची ताकदही मोठी आहे. त्यामध्ये महाडिक गट, जनसुराज्यचे आमदार विनय कोरे, शिवसेनेचे माजी आमदार chandradip narake, पी जी शिंदे यांचा समावेश आहे. गोकुळचे माजी अध्यक्ष अरुण नरके यांचा देखील गट आहे. karvir vidhan sabha मतदारसंघावर पूर्वी शेकापचं वर्चस्व होतं. नंतर या मतदारसंघावर मात्र काँग्रेसनं आपला झेंडा फडकवला. पी एन पाटील यांनी शेकापकडून हा मतदारसंघ काढून घेतला. त्यानंतर काँग्रेसचे पी एन पाटील विरुद्ध शिवसेनेचे chandradip narake असा या मतदारसंघात सामना रंगू लागला. यात पाटील यांना दोन वेळेस पराभवाला सामोरं जावं लागलं. मात्र दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत chandradip narake यांचा पी एन पाटील यांनी पराभव केला. त्यावेळी नरके यांना फारशी कुणाची साथ मिळाली नव्हती. आता या मतदारसंघात पुन्हा एकदा विधानसभेची हवा वाहू लागलीय. लोकसभेला शाहू महाराज छत्रपती यांना मिळालेली भक्कम आघाडी, पी एन पाटील यांच्याबद्दल असणारी सहानुभूती ही rahul patil यांच्यासाठी जमेची बाजू आहे. सतेज पाटील यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात सुद्धा याच मतदारसंघातून केली असल्यामुळे त्यांचाही या तालुक्यात गट आहे. करवीरप्रमाणेच आमदार सतेज पाटील यांचा गगनबावडा तालुक्यातही प्रभाव आहे. या तालुक्यात साखर कारखान्यांच्या माध्यमातून त्यांनी चांगलं जाळं निर्माण केले. काँग्रेसचे शिक्षक आमदार जयंत आसगावकर हे सुद्धा याच मतदारसंघातील आहेत. तर कुंभी कारखान्याच्या कार्यक्षेत्रात येणारी गावं ही नरके यांच्या जमेची बाजू आहे. महाडिक गटाच्या सोबत येण्याने नरके यांचं आता बळ वाढले. आमदार विनय कोरे यांचा पन्हाळा तालुक्यात प्रभाव आहे आणि या तालुक्यातील अडुसष्ट गावंही करवीरमध्ये येतात. गगनबावडा तालुक्यात जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष पी जी शिंदे यांचा सुद्धा काही गावांमध्ये प्रभाव आहे. यावरूनच या विधानसभा मतदारसंघात सर्व नेत्यांचा आपापल्या भागात प्रभाव दिसून येतो.
असं असलं तरीही लोकसभेची गणितं, काँग्रेसची वाढलेली ताकद, पी एन पाटील यांच्यासाठी असणारी सहानुभूती आणि महाविकास आघाडीतील नेते या सगळ्यांमुळेच महायुतीला या विधानसभा मतदारसंघात प्रचंड कष्ट घ्यावे लागतील यात शंकाच नाहीये. आता मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारख्याच ताज्या राजकीय घडामोडी या सविस्तर विश्लेषणासहित जाणून घेण्यासाठी letsupp मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.